साताऱ्यातील जांब येथे अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे. आई घरी पाहुणे आले म्हणून स्वयंपाकात गुंतली होती. बाजूच्याच रूममध्ये अकरा वर्षाचा चिमुकला झोका खेळत होता. मात्र झोका खेळताना झोक्याची असलेली ती दोर गळ्याभोवती आवळली आणि त्याचा दुर्दैवी फास लागून मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कमरुद्दीन रशीद इनामदार हे जांब, तालुका वाई येथे पत्नी आणि दोन मुलांसोबत राहत होते. ते जांब ग्रामपंचायत कार्यालयामध्ये कर्मचारी म्हणून काम करतात. त्यांचा मोठा मुलगा हा नेहमीप्रमाणे शाळेत गेला होता, तर लहान मुलगा असद हा इयत्ता पाचवीच्या वर्गात जांब येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयामध्ये शिकत होता. तो आजारी असल्यामुळे घरीच थांबला होता. त्याच वेळेस घरी पाहुणे आल्याने आई पाहुणचार करत होती, तर असद हा घरातील दुसऱ्या रूममध्ये छताला बांधलेल्या दोरखंडाशी झोका खेळत होता. खेळता खेळता छताला लावलेल्या दोरीचा फास अचानक त्याच्या गळ्याभोवती आवळला गेला. काही वेळाने असदची आई त्याला पाहण्यासाठी ज्यावेळेस रूममध्ये गेले तेव्हा असद हा दोरीला लटकलेला त्यांना दिसला. त्यावेळेस आईने एकच आक्रोश केला. आरडाओरडा केल्यानंतर गा आजूबाजूचे आणि शेजापाजारी गोळा झाले. त्यांनी असदला खाली उतरवलं आणि तातडीने खाजगी वाहनाने भुईंज येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल केलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी केल्यानंतर असदला मृत घोषित केलं. या घटनेने उपस्थित नागरिकांनी आणि नातेवाईकांनी प्रचंड आक्रोश केला. खेळता खेळता एका चिमुकल्याचा असा अंत होण्याने जांब ग्रामपंचायतसह सगळीकडे शोककळा पसरली आहे. आई वडिलांनी आपला अकरा वर्षाचा चिमुकला गेल्यामुळे एकच आक्रोश केला. आई वडिलांचा टाहो पाहून उपस्थित सगळ्यांचेच डोळे भरून आले.